दरबार राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट पदाधिकारी गुरुवारी दुपारी स्टेशन रोड येथे असणाऱ्या अफगाण दरबार हे हॉटेल हो काजी गटाच्या तरुणांनी फोटलं असल्याची तक्रार हॉटेल हो चालक समीर उबवाड यांनी केली आहे व्यावसायिक वादातून या हॉटेलची हो तोडफोड करण्यात आली आहे मागील आठवड्यात दोन गटात तुंबळ हानामारी झाली होती या घटनेचा या घटनेशी काही संबंध आहे का याचा तपास पोलीस करत आहेत प्राथमिक माहितीनुसार व्यावसायिक स्पर्धेतून मारहाण आणि त्याचे पडसाद उमटले असा अंदाज व्यक्त होत आहे यामध्ये मालक समीर कुपवाडे आणि त्यांच्या कुटुंबालाही मारहाण केली तसेच हॉटेलची मोठ्या प्रमाणात मोडतोड करण्यात आली आहे तर काजी गटातील तीन जखमी आहेत कुपवाडे यांच्या फिर्यादीवरून अनेकांनी हल्ला चढवत हॉटेलच्या काचा आणि साहित्यांची मोडतोड करण्यात आली आहे भरदिवसा घडलेल्या या घटनेनं शहरात पुन्हा एकदा दहशतीचं वातावरण पसरलंय रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होत अनिल कुपवडे अफगान दरबार हॉटेलचं मी मालक आहे आणि गेल्या दोन आठवड्यापूर्वी माझा हॉटेलचा उद्घाटन झाला होता आणि मी त्या ठिकाणी हॉटेलचा व्यवसाय सुरू केला आहे आणि माझ्यासमोर असलेला नूर हॉटेल असलम काजी आजम काजी अक्रम काजी यांचा मालकीचा असून त्यांना माझा हॉटेल सुरू झाल्यापासून व्यावसायिक स्पर्धेतून त्यांना त्रास होत होता त्यांनी माझ्या लोकांना त्रास देणे दादागिरी करणे त्यांना धमक्या देणे हा प्रकार गेल्या दोन आठवड्यापासून सुरूच होता पण आम्ही मी त्यांना प्रत्यक्ष भेटून एकदा सांगितलेलोसुद्धा होतो की व्यवसाय हे देणारं जात देवाचे आहे आपण त्यावर विश्वास ठेवून हा व्यवसाय केला पाहिजे परंतु असलम काजी आजम काजी अक्रम काजी असतील किंवा त्यांचा काजीघरणा असेल ते गुन्हेगारी गुंड प्रवृत्तीचे असल्याने त्यांच्या डोक्यात एवढंच आहे की मिरज शहरामध्ये आमच्याशिवाय कुठलाही व्यवसाय कुणी करू नये कुठलीच भानगड त्यांनी करू नये का तर यांच्याकडे जे संख्याबळ आहे अस्लम काजीचं जे गांजाचा व्यवसाय आहे त्या गांजाच्या व्यवसायातून डिझेल पेट्रोल चोरीच्या व्यवसायातून त्यांनी जी संपत्ती मिळवली आहे त्याच्या ज जोरावर त्यानं जे एक ग्रुप तयार केलेला आहे गांजा पिणाऱ्या लोकांचं त्याने जे ग्रुप आणि संघटन केलेलं आहे गेल्या अनेक वर्षापासून मिरज शहरातील लोकांना अत्यंत त्रासदायक आहे त्यांच्यासमोर बोलायची हिंमत कुणी करत नाही आता ब मध्यंतरीच्या काळात त्यांचं भांडण दुसऱ्या सोबत होता तर त्यांना निमित्त होतं फक्त माझ्या हॉटेलवर कशा पद्धतीने यायचं आणि कसं यायचं तर आज दुपारी मी हॉटेलवर असताना माझे आई वडील आई आजारी असताना मी आईला हॉटेलमध्ये जेवणासाठी आणलो आणलो होतो त्यावेळी नुसताच माझी आई हॉटेलमध्ये आली असताना मागून एक तीस ते चाळीस जणांचा घोळका आला त्यानंतर त्यांनी दादागिरी सुरू केली की मिरजेमध्ये कोणी इथं हॉटेल व्यवसाय करायचा नाही रांडके हे हॉटेल बंद करणे काय और इधर दिखणे का नाही अजिबात असं म्हणत शर शटर वडावडी सुरू केली मतीन काजींनी ग्लास फोडायला सुरू केली त्यांच्याकडे हत्यारीही होते आम्ही त्या ठिकाणी हॉटेलमध्ये असल्यामुळे आम्ही गाफील होतो आम्हाला काहीसुद्धा माहीत नव्हतं मी आईला कळवडा घालून घालून उभा होतो त्या लोकांनी फोडापुडी चोडापुडी सुरू केली त्याने माझ्या वडिलांच्यावर हात उचलला माझ्या दोन्ही भावांना मारहाण केली मी माझ्या आईला कळवडा घालून उभा होतो त्यावेळी माझी मी आणि ढकलाढकलीत मी आणि माझी आई खाली पडल्यावर अस्लम काजी याने त्या पाय आईच्या गळ्यावर ठेवला माझा हात एकानं धरला होता मोहिद्दीन काजीनं मागून त्यावेळेला म्हणत होते माझी आई आजारी आहे तू त्याला काहीसुद्धा बोलू नको मी तू दहा वेळा माझा हॉटेल फोड पण आत्ता माझी आई आजारी आहे तू त्या असा काही प्रकार करू नकोस अस्लम काजी यांच्याबरोबर भरपूर लोकं होती पोलिसांना मी तसं पोलीस प्रशासनाला तसं मी नावही कळव कळवलेले आहेत की आता ह्याच्यामध्ये किती लोकं होती आणि कोण कोण होते तसं पुढील तपास पोलीस सुद्धा करत आहेत मला सहकार्य करत आहेत मला पूर्णतः विश्वास आहे पोलीस प्रशासनावर की शंभर टक्के मला न्याय मिळणार नमस्कार मी प्रणील गिल्डा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग आज मिरज शहर पोलिस ठाणे हद्दीमध्ये अफगाण दरबार हॉटेल या ठिकाणी काही लोकांनी येऊन अफगाण हो, दरबार हॉटेल या हॉटेलमधील सामानाची नासधूस करून तिथे उपस्थित असलेले हॉटेलचे मालक तसेच त्यांचे नातेवाईक तसेच वेटर यांना मारहाण केलेली आहे त्यासोबतच त्यांची प्राथमिक तक्रार आमच्याकडे जी आता प्राप्त आहे त्यानुसार गुन्हा दाखल करून घेण्याचे काम सुरू आहे त्यामध्ये सी सी टी व्ही डीव्ही आर एक मोबाईल हँडसेट तसेच काही रक्कम ही सुद्धा मारहाण करणारी इसम त्यांच्याकडून जबरदस्तीने घेऊन गेले आहेत अशी प्राथमिक तप तक्रार आम्हाला सध्या प्राप्त झालेली आहे त्या अनुषंगाने तक्रार दाखल करून योग्य तो कल्मना अन्वये गुन्हा दाखल करून तपास करण्याचं काम मीरज शहर पोलीस स्टेशन करत आहे भांडाफोड न्यूज मीडियासाठी नजर शेख मिरज